जय महाराष्ट्र. मी संजय राठोड, मनसे जिल्हाध्यक्ष, लातूर. गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये तिरुका या गावी तिरू नदीवर जो हा बॅरेज तयार करण्यात आलेला आहे, या बॅरेजेसवर आम्ही एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्याच्यातून जनतेला आव्हान केलं होतं आणि सन्माननीय मंत्री महोदय संजय बनसोडे साहेबांनाही आम्ही या ठिकाणाहून मनसेतर्फे आवाहन केलेलं होतं की Udgir विधानसभेचा विकास होतोय की फक्त विकासाचा आभास निर्माण करण्यात येतो. गेल्या वर्षी भर उन्हाळ्यामध्ये जो आम्ही व्हिडिओ तयार केलेला होता त्यावेळेस या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नव्हतं आणि त्यावेळेस आम्ही प्रश्न उपस्थित केलेला होता की ज्यावेळेस शेतकऱ्यांना खऱ्या अर्थी पाण्याची आवश्यकता असते ज्या काळामध्ये, त्यावेळेस या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नाही, मग हे बॅरेजेस बांधण्यात कशासाठी आले? मग या बॅरेजेसमध्ये पाणी नसण्याचं काय कारण आहे? की सुधाकर भालेराव यांनी जो मागं प्रश्न उपस्थित केला होता की 122 कोटीमध्ये हे जे 7 बॅरेजेस बांधण्यात आलेले आहेत, या बॅरेजेसच्या माध्यमातून प्रचंड असा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि या बॅरेजेसचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, असं या ठिकाणी टीका झाली होती. त्यावेळेस आम्ही या ठिकाणी दाखवलेलं होतं की या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नाही, त्याचं कारण या बॅरेजेसचं काम निकृष्ट दर्जाचं आहे की या बॅरेजेसमधून लिकेजेस आहेत की अजून काही कारण आहे की ज्यामुळे या बॅरेजेसमधलं पाणी या ठिकाणी शिल्लक नाही. कालच सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या हस्ते या बॅरेजेसचं लोकार्पण झालं, उद्घाटन झालं. काल या बॅरेजेसचे सर्व दरवाजे बंद होते आणि पाणी या ठिकाणी चांगल्या प्रकारे थांबलेलं होतं. पण काल या ठिकाणी उद्घाटन झालं आणि आज या ठिकाणी या बॅरेजेसचे 2 दरवाजे थोडे थोडे वर करून या ठिकाणी पाणी सोडून देण्यात आलेलं आहे. काल उद्घाटन होतंय आणि आज या ठिकाणाहून पाणी सोडून देण्यात येतं, याचं काय कारण आहे? आणि आज काही प्रिंट मीडियामध्ये अशा न्यूज छापून आल्या की उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. मग ती कान उघडणी कशासाठी केली? तर आम्हाला जी आमच्या सूत्राकडनं जी माहिती मिळालेली आहे त्याचं कारण असं आहे की उद्घाटन करते वेळेस अजित पवार साहेबांच्या लक्षात आलं की या बॅरेजेसमध्ये लिकेज आहे, पाणी या ठिकाणी लिकेज होत आहे. मग हे जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे याच्यासाठी काल सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. म्हणजे याद्वारे असं स्पष्ट होतं की हे बॅरेजेस शेतकऱ्यांची हरित क्रांती करण्यासाठी केलेले नसून फक्त गुत्तेदारांचे आणि यांची खिसे भरण्यासाठी, घरं भरून घेण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठीच फक्त हे बॅरेजेस या ठिकाणी निर्माण केलेले आहेत.
काही काळापूर्वी पेपरच्या माध्यमातून तिरू नदीवरील आणि विधानसभेतील इतर काही बॅरेजेस, जवळपास 12 बॅरेजेसच्या माध्यमातून Udgir विधानसभेमध्ये हरित क्रांती होणार आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येणार अशा बातम्या सन्माननीय संजय बनसोडे साहेबांनी या ठिकाणी प्रसारित केल्या होत्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी संजय बनसोडे साहेबांना प्रश्न विचारतो की काल उद्घाटन झालेल्या बॅरेजेसचे आज दरवाजे का उघडण्यात आले आणि हे पाणी का सोडून देण्यात येते? याचं उत्तर संजय बनसोडे साहेबांनी द्यावं. याच्याबद्दल अनेक सविस्तर असे प्रश्न अजून उपस्थित करता येतील. याच्या किमती संदर्भामध्ये या बॅरेजेसचे ते प्रश्न अजून वेगळे आहेत, पण ते तुर्तास ते न मांडता फक्त आम्ही या ठिकाणी असा प्रश्न विचारतो की काल उद्घाटन करून आज बॅरेजेसचं पाणी का सोडून देण्यात येतं?